एकनाथ शिंदेंना लाडकी बहीण पावेल, पण अभूतपूर्व राजकीय गोंधळाचा करावा लागेल सामना. सर्व ज्योतिषशास्त्रप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत. नोव्हेंबर 2024मध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ता सुंदरी स्वयंवर नोव्हेंबर 2024 या व्हिडिओ मालिकेच्या आजच्या भागात आपण एकनाथ शिंदे यांच्या पत्रिकेवर बोलणार आहोत. 2 वर्षापूर्वी राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड घडून शिंदे मुख्यमंत्री झाले होते. पुढील काळात शिंदे यांच्या पत्रिकेत राजयोग आहेत की संघर्ष हे जाणून घेण्यापूर्वी सर्व ज्योतिषप्रेमींना विनंती आहे की astroguru dr jyoti joshi या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे आम्ही अपलोड केलेल्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. तर आपण बोलत होतो एकनाथ शिंदे यांच्या पत्रिकेबद्दल. शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, पण त्यांना लाडकी बहीण पावेल का हा खरा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे यांची जेव्हा आपण पत्रिका पाहतो तेव्हा ती अत्यंत वेगळी आहे. शिंदे यांच्या पत्रिकेत अनेक राजयोग आहेत, अनेक शुभ बाबी आहेत, त्यामुळेच आज ते मुख्यमंत्रीसारख्या पदावर आहेत. आता आपण त्यांची जी पत्रिका पाहत आहोत ती विधानसभा निवडणूक, निवडणुकीचं वातावरण आणि त्यांना मिळणारं स्थैर्य या विविध विषयाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण आपण करणार आहोत. एकनाथ शिंदे यांच्या पत्रिकेचा ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून विचार केला तर त्यांना आता राहू ग्रहाची महादशा सुरू आहे आणि ती त्यांच्यासाठी निश्चितच सकारात्मक आहे. शुक्राची अंतर्दशा आहे, म्हणजे शुक्र देखील मिनेचा उच्चीचा आहे, त्याने देखील त्यांना एकदा सहकार्य केले आहे. आपल्या पत्रिकेत स्त्री ग्रह हे दोनच असतात, शुक्र आणि चंद्र. या दृष्टीने जर आपण विचार केला तर हे दोन्ही ग्रह त्यांच्यासाठी सकारात्मक आहेत. बहीण किंवा भावंड आपण तृतीय स्थानावरून पाहतो. चंद्राच्या तृतीय स्थानात त्यांच्या पत्रिकेत कुंभ राशीचा शनी बसलेला आहे, जो स्वतःच्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान आहे आणि आताच शनीचं गोचर देखील कुंभ राशीतून सुरू आहे. अर्थात बहिणींकडून त्यांना लाभ होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर दिसत आहे. एकंदरीत नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीत त्यांना वैयक्तिक लाभ होईल, पण सत्तेसाठी संघर्ष करावा लागणार आहे. त्यामुळे नोव्हेंबर 24 नंतर येणारी सत्ता महाराष्ट्राची पत्रिका सांगते तशी अल्पायुषी ठरली तर पुढे खूप चमत्कारिक राजकीय घडामोडी घडताना दिसत आहे. त्या घडामोडी काय आहेत यावर आपण बोलणारच आहोत. त्याआधी आपण अजूनही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा.
लाईक आणि शेअर देखील करा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्या मनात काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आम्ही आपल्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी उत्सुक आहोत. एकनाथ शिंदे यांची पत्रिका पाहत असताना अजून एक बाब घडून येताना दिसते की ऑगस्ट 2025मध्ये ते आणखी एखादी योजना जाहीर करतील जी अत्यंत प्रभावी असते, त्यात क्रिएटिव्हिटी असेल आणि तिचा त्यांना दीर्घकालीन लाभ प्राप्त होईल. हे जरी खरं असलं तरी निवडणुका होणार आहेत त्या नोव्हेंबर 2024 या महिन्यात. या काळाचा जर आपण विचार केला तर नोव्हेंबर 24 या महिन्याच्या ग्रहस्थितीनुसार शिंदे यांच्या पक्षाला किती यश मिळू शकतं किंवा सत्ता प्राप्त करण्याची किती शक्यता आहे? तर होय, आता त्यांच्यासाठी काळ बऱ्यापैकी चांगला आहे. निवडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. लाडकी बहीण योजना त्यांना पावेल याबाबत सकारात्मक स्थिती दिसत आहे. तथापि इथे एक वेगळीच गंमत घडून येताना दिसते. या काळात त्यांचं मानसिक स्थैर्य प्रचंड हरवलेलं असेल. आपण पत्रिकेत पाहिलं तर राहूमध्ये शुक्राची अंतर्दशा आणि ऑगस्ट 25मध्ये राहू शुक्राची विदिशा देखील सुरू होईल. म्हणजे राहू शुक्र आणि राहू असा विचित्र प्रभाव त्यांच्या पत्रिकेत सुरू होईल, जो ऑगस्ट 24 पासून फेब्रुवारी 2025 पर्यंत असेल. म्हणजे या काळात प्रचंड उलाढाली होतील, अनेक अनपेक्षित घटना घडतील ज्याचा आपण कधीच विचार केलेला नाही, अशा घटना त्यांच्या आयुष्यात घडतील. रोज नवीन सत्तेचे खेळ मांडले जातील, रोज नवीन युती तयार होईल, रोज युती विस्कळीत होईल, असं काहीतरी सुरू राहील. सामान्य जनतेतून देखील ॲक्शन घेतली जाईल. विशेषतः मार्च 2025च्या आसपास खूप मोठी स्थित्यंतरं घडून येतील असा एक तीव्र प्रभाव इथे दिसत आहे. या सर्व प्रभावातून जाऊन जेव्हा आपण विचार करतो तेव्हा शनिदेवाचं मीन राशीचं गोचर त्यांना फारसं लाभदायक नाही, कारण शनिदेवांनी मीन राशीत फक्त 2 बिंदू दिलेले आहे. त्यात त्यांना गुरुचं गोचर सर्वसामान्य ठीकठाक यशाचं आहे. शनिदेवाचं सहकार्य जरी कमी झालं तर गुरुदेव बऱ्यापैकी सहकार्य करणार आहेत. राहूचं गोचर त्यांच्या कुंभ राशीतून सुरू राहील. कुंभ राशीतील राहू त्यांना मोठं यश देईल. त्यामुळे एकंदरीत विचार केला असता त्यांना बऱ्यापैकी मोठं यश प्राप्त होईल. त्यासाठी प्रचंड संघर्ष असेल, प्रचंड अस्थैर्य असेल, कोणतीही निश्चितता त्यांना वाटणार नाही. ते ज्या पक्षात असतील त्या पक्षाला लाभ मिळेल, स्थैर्य मिळेल, सत्ता मिळेल. मात्र ऑक्टोबर 2024 ते फेब्रुवारी 2025 हा खूप मोठा काळ त्यांच्या आयुष्यात येत आहे.
नोव्हेंबर 24 ते मार्च 25 आपण म्हणू शकतो अस्थैर्य, कोण आपला कोण परका हे न कळणं, मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होणं, एखाद्या केसमध्ये विनाकारण अडकणं असे अनेक विषय समोर येत आहेत किंवा त्यांच्यावर चुकीचा ब्लेम लागणं हा विभाग देखील इथे येत आहे. तथापि या सर्व संघर्षातून ते पुढे जातील आणि 2027 नंतर पुन्हा एकदा त्यांची पत्रिका सकारात्मक होत आहे, हे देखील तितकंच खरं आहे. शनी जेव्हा मीन राशीतून मेष राशीत जाईल तेव्हा त्यांच्यासाठी लाभदायक आणि सकारात्मक कालखंड निर्माण होईल. शनीचा प्रभाव त्यांच्यावर विशेष असण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांना राहू ग्रहाची महादशा सुरू आहे आणि राहू हा शनीसारखी फळं देतो. तसंच अष्टक वर्गाचे शनीचे जे बिंदू असतात ते राहूचे म्हणून मानल्या जातात, त्या पद्धतीने त्यांचा प्रभाव असतो. अर्थात कुंभेचा राहू त्यांना जरी सांभाळून घेणारा असला तरी मीन राशीचा शनी हा त्यांच्यावर मोठा नकारात्मक प्रभाव करेल. म्हणजे सर्व काही उपलब्ध आहे, सर्व मिळत आहे, मात्र कोणत्याही गोष्टीचा आनंद त्यांना घेता येणार नाही. अशा वेळी त्यांनी सर्वात जास्त काळजी घेण्याची काही गरज असेल तर ती म्हणजे महिलांसाठी त्यांनी जी योजना सुरू केलेली आहे त्यात सातत्य ठेवणं ही या काळातील सगळ्यात मोठी गरज असेल. त्याचबरोबर कोणतंही वक्तव्य करण्यापूर्वी थोडासा पॉज घेऊन किंवा संयम ठेवून बोलावं हे त्यांच्यासाठी या काळात लाभदायक राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे astroguru dr jyoti joshi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.